तिलारी घाटात ब्रेक फेल होऊन आयशर टेम्पो 100 फूट दरीत. टेम्पोचा चक्काचूर, चालक आणि वाहक गंभीर जखमी. घाटातील अपघातांवर नियंत्रणासाठी ठोस उपायांची गरज.
तिलारी घाटातील जयकर पॉईंटवर ब्रेक फेल झाल्यामुळे एक आयकर टेम्पो जवळपास 100 फूट खोल दरीत कोसळल्याची भीषण घटना घडली. या अपघातात टेम्पोचा अक्षरशः चक्काचुरा झाला असून चालक व वाहक गंभीर जखमी झाले आहेत. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीस तत्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मदतकार्य राबवून जखमींना बाहेर काढले. शशिकुमार पी वय 40 राहणार भद्रावती शिमोगा आणि विजय मनगुते वय 38 राहणार अंकली चिकोडी अशी जखमींची नावे असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. विजय मनगुते यांचा हात मनगटातून तुटलेला आहे. त्यांना प्राथमिक उपचारासाठी चंदगड ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यानंतर केईली रुग्णालय बेळगाव येथे हलवण्यात आले. अपघात इतका भीषण होता की टेम्पोचे चाके, केबिन, इंजिन आणि हौदा असे 4 भाग झाले होते. संबंधित टेम्पो बेळगावहून गोव्याकडे निघाला होता. विशेष म्हणजे तिलारी घाटातून अवजड वाहनांची वाहतूक करण्यास बंदी असतानाही मोठ्या प्रमाणावर ही वाहने घाटात प्रवेश करत असल्याने वारंवार अपघात घडत आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या मते पोलीस यंत्रणा याकडे दुर्लक्ष करत आहे. गेल्या वर्षी याच ठिकाणी संरक्षण भिंत खचल्यामुळे घाटातील वाहतूक वर्षभरासाठी बंद करण्यात आली होती. तिलारी घाटातील तीव्र उतार, अंध वळणे आणि पावसाळ्यात वाढणारा धोका लक्षात घेता प्रशासनाने तातडीने लक्ष घेत घाटातील वाहतूक नियंत्रणात आणण्यासाठी ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.